निश्चित बदलापूर शहरापासून जवळपास 2 ते 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या या आंबेशिव गावामध्ये आम्हाला ग्रामस्थांचे कॉल आले सकाळी या ठिकाणी बिबट्याचं प्रत्यक्ष दर्शन झालेलं आहे. 2च दिवसांपूर्वी या ठिकाणी बिबट्याचा एका इथल्या शेतकऱ्याच्या शेळीवर एका हल्ला झालेला होता. त्या हल्ल्यामध्ये त्याच्या शेळीला त्या ठिकाणी त्या शेळीचं शव आम्हाला मिळालं होतं. शवाचं आम्ही त्यावेळी शवाचं पोस्टमॉर्टम केलं. त्या पोस्टमॉर्टमला लगेच लक्षात आलं, प्राथमिक आम्हाला अंदाज होताच की या ठिकाणी बिबट्याचा वावर आहे आणि आज प्रत्यक्षात येथील काही नागरिकांना या ठिकाणी बिबट्याचे दर्शन झालेलं आहे. आम्ही तात्काळ या ठिकाणी आमच्या संपूर्ण टीमसहित येऊन इथे त्या संबंधित काही प्राथमिक उपाययोजना करत आहोत. आम्ही त्यातल्या लोकांना जनजागृती करत आहोत. त्याचसोबत एक आम्ही त्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन या ठिकाणी केलेलं आहे. कदाचित या ठिकाणी त्याला त्याच्या भक्ष्याचं सहज मिळत असल्यामुळे तो काही दिवस इथे दबा धरून बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. या संबंधात आम्ही आमच्या वरिष्ठांना त्या संदर्भात काही रिपोर्ट्स केलेले आहेत आणि त्याला जेरबंद करण्यासाठी किंवा पुढील काय उपाययोजना करता येतील त्या संबंधात आम्ही पुढील उपाययोजना करत आहोत.
टॅप कॅमेरा जे आहेत ते देखील या ठिकाणी आता बसवले जाणार आहेत अशी माहिती मिळते, काय बोलाल?
निश्चितच वन विभागाकडून आमच्या रेस्क्यू टीमच्या मदतीने आम्ही या ठिकाणी विविध ज्या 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 ठिकाणी त्याचा वावर दिसतोय आम्हाला, त्या ठिकाणी पगमार्क दिसत आहेत, त्या ठिकाणी आम्ही इथे आता ट्रॅप कॅमेरे लावतो आहोत आणि या ठिकाणी जर जास्त दिवस त्याच्या ठिकाणी वावर राहिल्यास तर आम्ही पुढील ट्रॅप लावण्यासाठी आम्ही विचार करत आहोत.
काय माहिती मिळाली का? असं सांगण्यात आलं की नागरिकांनी जे आहे त्याच्या पायाचे ठसे देखील बघितले आणि दोन ज्या बकऱ्या आहेत त्यांची देखील शिकार झालेली आहे, त्यामुळे आजूबाजूच्या परिसरामध्ये भीतीचं वातावरण आहे.
पहिल्या बकरीच्या बाबतीत जेव्हा त्यांचा शिकार झाली तेव्हा तिथे शेतकऱ्यांना लक्षात विषय आला नव्हता, परंतु दुसरी बकरी जे त्यांना त्या ठिकाणी मिळाली तिचं आम्ही ज्यावेळी प्राथमिक निरीक्षण केलं तेव्हाच आमच्या लक्षात आलं का हल्ला बिबट्याचा हल्ला आहे. त्यावेळी आम्ही तात्काळ येथील पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या मदतीने आम्ही तिचं शवविच्छेदन करून आम्ही त्याबाबत कन्फर्मेशन घेतलेलं आहे. त्या बाबतीत त्या शेतकऱ्यांना कॉम्पेन्सेशनसाठी आवश्यक ते आम्ही सर्व डॉक्युमेंट्स आमच्या वरिष्ठ कार्यालयाकडे फॉरवर्ड करीत आहोतच. या व्यतिरिक्त आम्ही त्या नागरिकांनाही आवश्यक त्या सूचना दिलेल्या आहेत. तिथे त्यांचे पाळीव प्राणी असतील किंवा लहान मुलं असतील त्यांना सांभाळण्याविषयी आणि संध्याकाळच्या वेळात घराच्या बाहेर न पडण्याविषयी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
काही कुत्र्याची शिकार केली असंही म्हणतात, नेमकं काय?
निश्चित मला त्याबाबत आम्ही माहिती घेतली. ते सरपंच ग्रामस्थांशी आम्ही चर्चा केलेली आहे. कुत्र्याच्या शिकारीच्या बाबतीत ज्यावेळी हा कुत्रा त्या मेंढ्यांच्या कळपासोबतच होता आणि मेंढ्यांच्यावर ज्यावेळी हल्ला झाला, बकऱ्यांवर हल्ला झाला, त्याचवेळी हा कुत्रा वाचवण्यासाठी कदाचित त्या याच्यावर धावून गेला असेल आणि त्या दरम्यान त्या कुत्र्याची शिकार होऊन त्यांनी घेऊन गेला असा प्राथमिक आमचा अंदाज आहे. त्याचवेळी त्यांनी बकरीचे शव त्या ठिकाणी टाकलेलं होतं.
काय अंदाज आहे, कधीपासून हा बिबट्या इथे फिरतो?
बिबट्याचा वावर तर आपल्या बदलापूर परिसरात अनेक दिवसांपासून आहे खरं तर, परंतु आतापर्यंत दिवसाढवळ्या हा वावर कधी आम्हाला अद्याप आढळला होता. परंतु आंबेशिव गावामध्ये आम्हाला ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी हा वावर अगदी अगदी 10-11 वाजता आम्हाला दिसलेला आहे. निश्चितच त्या बाबतीत आम्ही योग्य त्या उपाययोजना करत आहोत. इथे ग्रामस्थांना न घाबरण्याचं आम्ही आवाहन केलेलं आहे. आवश्यक आम्ही स्वतः इथे आमच्या टीमसहित तळ ठोकून आहोत कालपासून.
सर, बदलापूर जवळच आहे आंबेशिवच्या, तर बदलापूरमधील नागरिक सुद्धा आता ह्या बातम्या बघितल्याच्या नंतर थोडंसं भीतीचं वातावरण त्यांच्यात बघायला मिळेल. काय आव्हान कराल जनतेला, काय बोलाल?
बदलापूर शहराचं एक संपूर्ण असं एक नैसर्गिक या ठिकाणी पूर्ण वारसा लाभलेला आहे आणि संपूर्ण जंगलाने वेढलेलं शहर आहे. त्यामुळे निश्चितच इथे वन्य प्राण्यांचा वावर आहे. आणि आता बिबट्यांचा जो विषय म्हणाला तर बिबट्यांचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाहत आहोत की कोणत्या पद्धतीने विषय चालू आहे. तरीही आतापर्यंत कोणत्याही मनुष्यहानीचा किंवा मनुष्यावर हल्ल्याचा या ठिकाणी गेल्या आम्ही काही वर्षांपासून बघतोय कुठलाही असा प्रकार या ठिकाणी घडलेला नाही आणि त्या बाबतीत आम्ही योग्य त्या उपाययोजना वेळोवेळी करीत आहोत.
कसा संपर्क करायचा जर समजा कोणाला बिबट्या वगैरे आजूबाजूच्या परिसरात दिसला तर?
यासाठी आमच्याकडे वन विभागाची हेल्पलाईन नंबर 1926 पण आहे. त्याच व्यतिरिक्त बऱ्याचशा इथे आम्ही ग्रामस्थांना आमचे स्थानिक मोबाईल नंबर, वनरक्षकांचे नंबर त्यांच्यात देऊन ठेवले आहेत. आणि अशा काही घटना घडल्या आम्ही त्या बाबतीत सतर्क आहोत. प्रत्येक वेळी लगेच त्या ठिकाणी आम्ही संपर्क करून योग्य ते उपाययोजना करतो.